मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील अंबवडे गावात मागच्या दोन ते तीन दिवसांपासून रात्रीच्या वेळी संशयास्पद गावावर ड्रोनच्या घिरट्या चालू आहेत. संशयास्पद व्यक्ती आणि ड्रोनच्या प्रकार गावामध्ये घडत असल्यानं महिला वर्गामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पाठीमागे दीड ते दोन महिन्यांपूर्वी एनकुळ गावासह परिसरात असाच प्रकार घडत असल्याने आता सध्याला रात्रीवेळी पुरुष महिलांना घरातून बाहेर पडल्यानंतर खाली बघण्याऐवजी डोळे वटारून भीतीपोटी आभाळाकडे पाहावं लागतंय. अंबवडे गाव तसेच ग्रामीण भागात असे प्रकार घडून आल्याने या ड्रोनच्या कल्पनेच्या बाहेरचा विषय बनला आहे. धोंडेवाडी, गोरेगाव, मुरळवाग, शिरसवाडी, गुरसाळे या भागामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. सध्या अंबवडे गावात ग्रामसुरक्षा दल नेहमी सतर्क असते. या गावामध्ये दहा ते पंधरा सीसीटीव्ही कॅमेरा बसवले आहेत, परंतु हा लोकांच्या मनात धडकी भरवणारा ड्रोनचा विषय कल्पनेच्या पलीकडचा आहे. त्यामुळे तालुक्यात गावागावात चांगला चर्चेचा विषय बनलाय. अंबवडे गाव तसेच वाड्या वस्त्यावर तीन दिवस ड्रोनची चांगलीच करडी नजर पडत होती आणि पडत आहे. गावातील चाळीस ते पन्नास जणांच्या ग्रुपची गस्त रातभर पहाटेपर्यंत चालू होती. वस्तीवर राहणाऱ्या महिलांमध्ये चांगलेच भीतीचं वातावरण निर्माण झाले आहे. त्यांना रात्रीच्या वेळी बाहेर पडल्यानंतर पहिल्यांदा आभाळाकडे पाहावं लागत आहे. यावेळी गावचे सरपंच प्रतिनिधी म्हणाले, हे कशामुळे आणि कशासाठी ड्रोन घिरट्या घालत आहे, नक्कीच चोर आहेत की अजून काय, याचा उलगडा काय होतो नाही. दरम्यान लोकांनी घाबरून जाऊ नये आणि विनाकारण याचा बाऊ करू नये, याचा लवकरच तपास लावला जाईल असं पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी आश्वासन दिले आहे.
बोला, काय आंबोड्यामध्ये हे ड्रोनची काय म्हणजे ड्रोन रात्रीचं फिरतंय, काय सांगाल त्याच्याबद्दल?
मी अंबवडे गावचा सरपंच प्रतिनिधी बोलतो आहे. अंबवडे गावात दोन ते तीन दिवस झाले रात्री ड्रोन फिरत आहेत आणि त्याच्यामुळं गावातील म लोकांना ते भीती वाटते आणि भयभीत झालेले आहेत. वाड्या व ही बा बाजूच्या मळ्यातनी वगैरे ते ब फिरत आहेत. तर हे काय आहे नक्की?
ड्रोन फिरतंय म्हणा ना, ड्रोन ड्रोन फिरतंय.
हां, ड्रोन फिरतंय, पण ते का कश कशाबद्दल फिरतंय, को चोर आहेत का काय आहे ते आम्हाला काही सम कळेना झालं आहे.
हां,
आम्ही तो वा वारंवार हे करतो आहे.
संभ्रम संभ्रम पडलेला आहे.
आमच्या गावचे पोलीस पाटील सतर्क असल्यामुळं ते तीस चाळीस लोकांची टीम घेऊन रात्र रात्र हे करतायत, गस्त घालतायत.
गस्त घालताय. बर.
हे काय प्रकार आहे हे आम्हाला काय अजून उलगडा झालेला नाही ते.
पोलीस पाटील सांगा, बोला.
मी अंबवडे गावचा पोलीस पाटील. गेले तीन ते चार दिवस आमच्या भागामध्ये संशयास्पदरित्या ड्रोनच्या घिरट्या चालू आहेत आणि आमच्या असं निदर्शनास आलं की या ड्रोनसहित काही संशयास्पद व्यक्ती पण आमच्या गावामध्ये फिरत होते.
अच्छा, हां. अच्छा, हां.
आम्हाला असं आढळून आल्यानंतर त्या लोकांचा आम्ही पाठलाग केला असता त्या दिवशी ते शिरसवडीच्या दिशेने पळून गेले.
हां. अच्छा.
त्याच्यानंतर रात्री दीड ते दोनच्या सुमारास आमच्या गावामधील बाबू जाधव यांच्या घरामध्ये त्यांनी घुसण्याचा प्रयत्न केला, घराचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी आम्हाला कॉल करून सतर्क केलं.
अरे बापरे! हां. अच्छा.
आम्ही आमची ग्राम सुरक्षा दलाची टीम घेऊन त्वरित त्या ठिकाणी पोहोचलो आणि त्यांचा आम्ही चोरीचा डाव आम्ही हाणून पाडला.
हां.
पण आमच्या गावात हा प्रकार घडल्यामुळे लोकांमध्ये प्रचंड प्रमाणात भीती आहे, महिलांमध्ये प्रचंड प्रमाणात भीती आहे. हा नक्की ड्रोनचा प्रकार काय आहे?
अच्छा. अच्छा.
काही ठिकाणी असं लोकांमध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितलेलं आहे लोकांनी की ड्रोनच्या मार्फत चोऱ्या होतात.
हां.
त्याच्यामुळे ग्रामीण भागात सुद्धा असा प्रकार घडू लागल्यामुळे गावात अतिशय भीतीचं वातावरण आहे.
अच्छा. वाड्या वस्तीवर वस्तीवर म म- महिलां महिलांना सुद्धा भीतीचं वातावरण आहे का?
अतिशय अतिशय भीतीचं वातावरण आहे. आमच्या गावामध्ये तसं ग्राम सुरक्षा दल ॲक्टिव्ह असते.
अच्छा, नक्की.
आमच्या गावामध्ये कमीत कमी पंधरा ते सोळा C C T V camera आम्ही बसवले आहेत चोरट्यांच्या बंदोबस्तासाठी.
हां. हां.
परंतु या ड्रोनचा कल्पनेच्या पलीकडचाच विषय आहे.
अच्छा. मग तुम्ही अ, अ, श- डिपार्टमेंटला कळवलं आहे साहेबांना?
हो, डिपा डिपार्टमेंटची चर्चा झालेली आहे. आम्ही वरिष्ठांना हे गोष्ट कळवलेली आहेत.
हां.
याचा लवकरच उलगडा करू आम्ही, असं वरिष्ठांनी आम्हाला सांगितलेलं आहे,
वरिष्ठांनी अ, शब्द दिला आहे.
शब्द दिलेला आहे वरिष्ठांनी. त्यांनी सांगितलेलं आहे की गावामध्ये तुम्ही जागता पहारा ठेवा, ग्राम सुरक्षा दलामार्फत तुम्ही गस्त घाला, तेच सुरक्षेसाठी पहिला उपाय आहे.
हां.
आम्ही तर प्रशासन म्हणून अलर्ट आहोतच, पण लवकरात या ड्रोनचा काय जो विषय आहे ना याचा उलगडा केला जाईल असं वरिष्ठांनी आम्हाला सांगितलं.
भागात कुठे कुठे असं निदर्शन आलं?
आमच्या भागामध्ये धोंडवाडे, गोरेगाव, मुरडवाग, अंबवडे, शिरसोडे, गुरसाळे प्रत्येक गावामध्ये या दहशतीचं वातावरण आहे.
धोंडीवाडी. अच्छा. हां.
पूर्ण अंबवडे पंचक्रोशीमध्ये हे वातावरण आहे.
लोक काय निदर्शनास आली का?
हो, लोक बघितलेत आम्ही त्या दिवशी. आमच्या इथं गुरसा रोडला नवगाव म्हणून आहे, त्या ठिकाणी चार ते पाच संशयित उभे होते.
बरं. हां, हां. हां, संशयित.
हा, आम्ही गस्त घालत असताना निदर्शन आम्ही त्यांची विचारपूस करायचा प्रयत्न केला.
अच्छा.
तत्पूर्वी ते विचारपूस करायला आम्ही गेल्यानंतर तो शिरसोडीच्या दिशेने अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले.
अच्छा, अच्छा, अच्छा. हं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.